नमस्कार मित्रांनो, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हलमध्ये. आणि आज आहे navratriचा पहिला दिवस, घटस्थापनेचा दिवस. आजपासून सुरुवात झाली navratriला आणि दसऱ्यापर्यंत आपला सण साजरा केला जातो navratriचा. तर आज आहे आपल्या बिल्डिंगमध्येच आहे मी आणि इथे आहे तुळजाभवानी आईची स्थापना होईल आज. तर आईला पूर्ण शृंगार करताना, साडी वगैरे लावताना मी तुम्हाला दाखवणार आहे कशी तयारी केली जाते. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. हे बघा, तयारी तर सुरू झालेली आहे आणि साडी लावायला सुरुवात केलेली आहे. आता मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, निर्ल्या कशा प्रकारे लावतात. हे बघा, परफेक्ट एकदम साडी नेसवली जाते आईला. अजून एक सजून आलेत काय या?
तीन सकाळपासून सजवतो.
तीन. मित्रांनो, कशा प्रकारे सजवतात. ताई, तुम्ही कुठून येता?
तुर्भ्याहून.
तुर्भेवरून.
हो. तीन देवी अंबाबाई, काळूबाई.
हां,
काय देऊ?
हे बघा, ताईंच्या घरी पण तीन देवी असतात, अंबाबाई, काळूबाई आणि यल्लम्मा देवी ना. तिघांचा म्हणजे शृंगार करून आता इथे आलेले आहेत. हे बघा, आईंनी दागिने बघा तुळजाभवानी आईला किती आणलेले आहेत.
हम्म. कुठली हारी?
हा काय आहे?
राणी, राणी हार आहे.
राणी हार आहे का? आणि दुसरं
हा नकलेस आहे आणि हा मंगळसूत्र.
गंठन बोलतो ना आपण, आणि हा हार आहे ना.
गंटन, गंटन. हो, ही लक्ष्मी हार आहे.
बघा मित्रांनो, लक्ष्मी हार बघा किती छान आहे, बघू शकता तुम्ही.
हम्म.
नथ आहे.
आईसाठी नथ, अजून
हा नथ आहे.
कानातले झुमके आहे.
कानातले फुलं आहेत.
कानातले पण झुमके,
हम्म.
म्हणजे पूर्ण टोटल शृंगार आणलेला आहे, जेवढा आपल्याला लागतो तेवढं.
हो. हम्म.
आणि बघा हे काय आहे, याला काय बोलतात?
हे बांगड्या, कडे,
कंबरपट्टा ना. बघा मित्रांनो, जेव्हा पूर्ण शृंगार होईल तेव्हा तुम्ही आईचं रूप बघू शकता.
हे कडे,
हे बघा, कडे टाकले. हा, तेच फक्त डायरेक्ट.
हे बांगड्या.
किती अजून आपल्याला पंधरा वीस मिनिटं लागतील का जास्त टायमिंग शृंगार करायला टोटल?
हो हो. कडी लावायला लागली, कडी लावायला लागली ती.
हे बघा लक्ष्मी हार.
बघा मित्रांनो, आता आई आपल्याला थोडी माहिती देणार आहेत. सांगा आई, म्हणजे आज पहिला दिवस आहे घटस्थापनेचा.
आज पहिला दिवस आहे, घट बसवतात.
हां,
दहा दिवस गाणे वगैरे असतात. नऊ वाजता आरती असते.
आरती म्हणजे रोज,
हां, रोज दहा वाजता सकाळी आरती असते, नऊलाच होते आणि संध्याकाळी पण नऊला असते.
आणि हां दोन टाइम आरती केली जाते आईची.
दोन टाईम आरती केली जाते. मग नंतर आमचा ग्रुप आहे, आम्ही गाण्याला जातो इकडं तिकडं गाणे वगैरे, वेगळ्या वेगळ्या यांच्या घरी एक दिवस, यांच्या एक दिवस, माझ्या घरी एक दिवस, असा आमचा कार्यक्रम असतो.
हम्म. हां बरोबर. ते किती वर्ष झाले म्हणजे तुम्ही करता
हे माझं लय वर्ष झालं, म्हणजे तीस वर्ष, तीस वर्ष झालं.
अंदाजे? तीस वर्ष.
हो.
म्हणजे आपण कुठेही राहू, कुठेही कसंही असू द्या, कुठल्याही कंडिशनमध्ये आपण ही स्थापना करतोच म्हणून दरवर्षी.
हां, कसे हो, करतोच. हो, कसे किती गरीब असो पण आपलं
मग आणि आरतीचं झालं, मग नैवेद्य वगैरे काय आईला काय दाखवलं जातं?
हा नैवेद्य वगैरे आपण दही असतो, केळे असतात, साबुदाणे, फळ, असं खिचडी वगैरे असं फळ फळाचं.
म्हणजे फळहार, फलाचंच ना, म्हणजे आईला, म्हणजे आईचा पण उपवास असतोच, बरोबर.
हो, नऊ दिवस पूर्ण झाले.
मग त्याच्यानंतर काय होतं?
मग मुलींना कन्याकुमारी असतात, त्यांना बोलवतात, टिकल्या, बांगड्या, क्लिपा वगैरे सगळं देतो बा.
हां हां पाच सात मुली अशा किती असतात?
हो, हा. आणि नऊ जणी, नऊ मुली असतात आणि एक मुलगा असतो.
सात नऊ ना, जसा अवेलेबल असेल तसं आपण हे करतो.
हो, हा, केळे आणि प्रसाद असो, शिराचा प्रसाद, पुरी आणि चण्याची भाजी असते, ते त्यांना जेवण वगैरे देऊन हे करते, पाठवते, पूजा केली जाते.
हां हां त्यांना जेवण पण पूजा केली जाते त्यांची. हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी मग आमचं देवीबरोबर आमचे मंडळी असतात, सगळे वारेवाले असतात, ग्रुप आमचा, सगळे परड्या घेऊन येणार आमचे लोक, सात आठ पा परडी जेवढी भेटन तेवढी.
हम्म. हां
मग त्या परडीमध्ये ओटी भरायचं, भाजीपाला भरतो, नारळ वगैरे.
हम्म. हे बघा भस्म आणलेला आहे. हे काय आता आपण भस्म लावतोय का
आता हे भस्म लावतोय आपण, ह्याच्यावर कुंकाचा मळवट भरणार.
त्याच्यावरती?
हो.
हे आपल्या गावाकडे सगळीकडे होत असेल ना मग तुमच्याकडे?
हम्म.
हो.
आमच्या इकडं सगळीकडे असतं.
तुमचं गाव सांगा आपल्या मंडळीला.
माझं नाग नागपूरची आहे.
नागपूरचे का तुम्ही?
हम्म. सोलापूर.
सोलापूर जिल्हा, नातेपुते गाव माझं.
सोलापूर.
तुम्ही कुठले? आम्ही कर्नाटकचे.
बघा मित्रांनो, एकदम बारीक काम आहे. कुंकूनंतर हळद लावण्यात येईल. हा बघा मेन शृंगार आईचा नथ बघू शकता. झाला आता कंप्लीट आपलं की अजून बाकी आहे काय? म्हणजे हे मुख आपल्या मुखवट्याचं सजावट बाकी आहे का अजून? आता बघा थोड्याच वेळात पापण्या आहेत का त्या?
आणि आता थोड्याच वेळात कंप्लीट होईल आपला.
हा.
दिसतोय तुळजाभवानी आईचा फायनल लुक, कमेंट करून नक्की सांगा.
हम्म, अशी मस्त वाटते, महिषासूर मर्दिनी वाटते अशी.
भरून दिसतोय ना पूर्ण. बा सर्व झालं आपलं शृंगाराचं, बाकी
हो, आता हारवेणी घातली की पूर्ण कंप्लीट व्हायचं.
हारवेणी घातली की फायनल ना एकदम.
वेणीचे ते
कसं डबल होतं ना I think. बघा हार वेणी अजून ॲड झालेला आहे.
पण जुन्या घातले नाही घातलं नाही.
डेकोरेशन बघा छान केलेलं आहे आईसाठी. आता थोड्याच वेळात आईला वरती ठेवण्यात येईल, स्थापना केली जाईल आईची. पूर्णपणे सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही आता.
उदे येरमाळ्याच्या येडसरीचा उदे उदे भवानी माता की जय.
जे की उदे सदानंदीचा उदे उदे बोला भवानी मातेचा.
जय. बोलाय राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे भवानी माता की जय.
बोला भवानी मातेचा.
आणि इथे आपला व्हिडिओ कंप्लीट होतोय आता. आईची स्थापना झालेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.